नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला सिंधी रेसिपी दाखवणार आहे आणि ज्याचं नाव आहे दालपक्कवान. तर चला आपण बघूया मी दालपक्कवान कसं बनवते ते.
इथे मी घेतली आहे एक वाटी चण्याची डाळ आणि तिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन वेळा. चांगली चोळून धुवून घ्यायची आहे आणि डाळ स्वच्छ धुवून झाली आहे आणि याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून एक तासभर भिजत ठेवायचे आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. तर इथे मी मीडियम साईजची वाटी भरून मैदा घेतला आहे आणि मैदा चाळून घ्यायचा आहे चांगला. आणि ते चवीनुसार घ्यायचं आहे मीठ, एक चमचा ओवा टाकायचा आहे. आपण मैद्याच्या पुऱ्या करणार आहोत त्याच्यासाठी ओवा टाकायचा म्हणजे गॅस होत नाही. आणि साधारणतः दीड टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. मी एक पळी घेतली पण ती पूर्ण पूर्ण भरून घेतलेली नाही आहे. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे मोहन. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे. जितकं घट्ट भिजवून घ्याल ना तितकी पुरी एकदम क्रिस्पी बनेल. पाणी जास्त एकदम टाकू नका, जर पातळ झालं ना तर पुऱ्या व्यवस्थित लाटल्या जाणार नाही. ह्या पुऱ्या तुम्ही आधी पण बनवून ठेवू शकता, आठ दिवस ह्या पुऱ्या टिकतात. पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि दहा मिनटं आपण याला झाकण ठेवून देऊया. दहा मिनटं झालेली आहेत आणि पीठ आता ना चांगलं एकदा मळून घ्यायचं आणि असं रोल करून घ्यायचा आणि याचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे थोडेसे मोठेच करायचे आहेत. आपले गोळे करून झाले आहे, तेरा गोळे झालेले आहेत त्याच्या. आणि अगदी पातळ लाटून घ्यायचं आहे. आपण उडदाचे पापड लाटतो ना अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हे बघा आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता तळायला घेऊया. तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल एकदम कडकडीत नको, नाहीतर मग पुरी टाकल्या टाकल्या लाल होईल. आणि हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे. आणि पाहू शकता पुरी अजिबात फुगलेली नाही आहे, अशा पातळ लाटून घ्यायच्या, एकदम कुरकुरीत पुऱ्या बनतात या.
अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. लहान मुलं असतील ना तर थोड्या पुऱ्या जास्तच बनवा, कारण मुलांना तर खूप आवडतील या. नुसत्या अशाचसुद्धा खायला खूप छान लागतात. अशा सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. एकदम कुरकुरीत पुऱ्या झालेल्या आहेत. इथे मी एक छोटा टॅमॅटो घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कापून घ्यायचे आहे आणि एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि जी आपण डाळ भिजत ठेवलेली एक तास ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे पाण्यासकट, कारण आधी आपण धुवून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता, पण मी वरती शिजवणार आहे. डाळ आपली शिजायला ठेवली आहे आणि याचा हे फेस आहे ना हा काढून टाकायचा आहे. कुकरमध्ये शिजवल्यानंतर हा फेस काढला जात नाही, तो आपल्या पोटामध्ये जातो आणि आपले मग जॉईंट वगैरे दुखायला सुरुवात होते. म्हणून शक्यतो अशी डाळ वरती शिजवून घ्या आणि मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता आपण चिंचेची चटणी करून घेऊया. तर इथे मी मूठभर चिंच घेतली आहे आणि चिंच स्वच्छ धुवून घ्यायची, खूप चोळायची नाही, नुसती अशी वरच्यावर धुवून घ्यायची. याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. सिंधी लोकं ह्याच्यामध्ये गूळ घालत नाही, पण मला गूळ आवडतो म्हणून मी गूळ घालते. तुम्हाला जर आवडत नसेल ना गोड तर नुसतं चिंच शिजवून घ्या आणि मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, चिंच गूळ चांगलं शिजलं आहे, चिंच चांगली मऊ झाली आहे. आणि आता एका गाळणीने ना गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लागलं तर टाका, पण चांगलं पाणी वापरा पियायचं. आपली चिंच गाळून झालेली आहे आणि पाहू शकता जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आणि याच्यामध्ये मी एक चमचा कलरवाली मिरची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे साधं आणि काळं मीठ घेतलं आहे. काळं मीठ नसेल तर साधं मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. चटणी तयार झाली आणि आपली डाळसुद्धा छान शिजली आहे.
आणि हिला ना चमच्यानेच अशी फोडून घ्यायची किंवा रवीनी घुसळून घ्यायची अशी. खूप गाळ व्हायला नाही पाहिजे, थोडीशी अशी डाळ दिसली पाहिजे. हे बघा. आणि याच्यामध्ये मी गरम पाणीच टाकलं आहे आणि खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही ठेवायची, मीडियम पाहिजे. थंड झाल्यावर थोडीशी घट्ट होते परत. आणि याच्यामध्ये एकच कोकम टाकायचं, याने पित्ताचा त्रास होत नाही. आणि अर्धा चमचा सुंठ पावडर, याने पोटाला पण त्रास होणार नाही चण्याची डाळ असल्यामुळे. चवीनुसार टाकायचं आहे मीठ, हळद टाकायची आहे पाव चमचा. आणि आता फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी तेल गरम करून घेतलं आहे आणि याच्यात फक्त जिरं घालायचं आहे, राई वगैरे घालायची नाही आहे. कढीपत्ता टाकायचा आहे, थोडासा हिंग आणि एक चमचा कलरवाली मिरची पावडर घेतली आहे. आणि खूप तिखट पण बनवायची नाही ही डाळ, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि डाळ खूप छान बनते ही. आपली डाळ तयार झाली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर बेलचं बटन दाबा. आणि हा डाळ पकवान तुम्ही बनवून बघा, खूप छान खायला लागतो. जर काय वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.